मी मिरची करणार आहे बघा तळून.
पाऊस आता कमी रात्रीतनं पडलाय.
हे शेंगदाण्याचं कूट,
रात्रीचा आहे. इकडे सारखं झिरमाट.
हे हळद, ते मिरचीच आहे ना त्यामुळे एकदम थोडंसं. आता हे बारीक मीठ वापरायचं, कारण आपण ते फक्त तळणार आहे, जरा मिठाचं प्रमाण जास्त घालायचं, कारण आता मिरचीचं स्टफिंग करावं बरं का आपण. हे ही मिरची मी मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून मग मिठाच्या पाण्यात वीस मिनिटासाठी भिजत टाकली ती. कोण आतले बिया काढते, कोण काढत नाही. स्टफिंग जर कमी होते बरं का, जास्त पाणी नाही घालायचं, अगदी हे सगळं एक जीव आहे एवढंच पाणी घालायचं. मीठ बीठ मी भरपूर घातले बरं का मिरचीला पुरा एवढं, फक्त शेंगदाण्याचं कुठं थोडा कमी पडतोय असं वाटलं मला. दोन असं स्टफिंग आत भरून घ्यायचं. हे चारच मिरच्या, कारण खाणारी माणसं कमी आहेत. तुमच्याकडे जर खाणारी माणसं जास्त असली, साधारण एका मिरचीला एक आपण पोहे खात्याला चमचा असते ते ना शेंगदाण्याचं कूट घ्यायचा, तेवढं बस होते. मग कोथिंबीर घालायचं, तिखट मीठ घालायचं, हळद घालायचं आणि हिंग पण घालायचं बरं का. मी तुम्हाला शूटिंगमध्ये दाखवायचं विसरले, पण ह्यात हिंग पण आहे. अशी मिरची भरायची आणि एकदम मंद आचेवर हे सगळं व्यवस्थित तळून घ्यायचं. जेवणासोबत का नाही अतिशय हे टेस्टी लागते बरं का.
अशी मिरचीच भाजी सगळी भरून झाली बरं का. आणि हे फ्राय करून घेणार आहे. पहिल्यांदा हे असं तोंड मिरची ठेवायचं, म्हणजे आज जे आपण मसाला भरलाय तो गच्च होते, मग मग पलटून घ्यायचं ते. ही मिरची तळताना पण का नाही एकदम मंद आचेवर तळायचं, कारण कच्ची राहिलेली मिरची मग आपलं पोट बिघडते. चारी बाजू हे चांगल्या फ्राय करून घ्यायच्या बरं का. हे बघा असा कलर येतो. ही मिरची पूर्ण तळण्यासाठी सुद्धा चार ते पाच मिनिटाचा अवधी लागतो बरं का. मंद गॅसवर तळायचं असतं हे, फास्ट नाही करायचं आणि शालो फ्राय करायचं, तळायचं नाही. तेल पण आपल्या आरोग्याला फार हानिकारक असते. जेवढा तेलाचा कमी वापर होईल तेवढं चांगलं असते बरं का. चपातीसोबत, भाकरीसोबत, भात कशासोबत पण तुम्ही मिरची ही ट्राय करू शकता. अतिशय तोंडाची चव वाढवणारं असा एक चमचमीत पदार्थ आहे बरं का हा. आता हे पूर्ण तळून झाले. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे असं न करपता अगदी व्यवस्थित त्याला शालो फ्राय करून घ्यायचं छानपैकी. थोडेसे देठ असल्यामुळं की नाही दाबावं लागेल असं बरं का. पण मसाला बिसाला अगदी आत जाबून बसलाय बरं ते.
तर साधारणपणे हे अशी भरलेली मिरची तळून होते बरं का. नमस्कार, आज मी भरलेली मिरची करत आहे. त्यासाठी मी जिरे, तीळ, लसूण, कोथिंबीर, तिखट, मीठ, हळद, हिंग आणि शेंगदाण्याचं कूट असं सारणासाठी भरून मी ते मिक्स करून घेतलं. आणि ह्या मिरच्या स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून मग त्या त्याचं मधनं चीर देऊन त्यात ते सारण भरून असं हे शालू फ्राय केले बरं का मंद आचेवर. एकदा हे माझ्या पद्धतीने करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.